नमस्कार मंडळी मंडळी चला तर आपण गावामध्ये एक फेरफटका मारू, असं फिरत फिरत जाऊया. हे माझं घर आहे. गाव कसं नटलेलं आहे हिरवगार, बघूयात. आमच्या घराच्या पाठच्या साईडून जाऊया. हे आमच्या खाली रस जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघूयात, हे झाडं आहेत सगळे पावसामध्ये बघा कसं झालंय. हा चिरेबंदी रस्ता बांधलेला आहे तो चांगला राहिला आहे, पण डांबरी केला आहे तो रोड सगळा खराब झाला. हे बघा साईडला पण सगळं हिरवगार झालं आहे. ही शेट्याची बाग आहे. अळूची झाडं बघा. हे घाडी काकांचं घर आहे आणि तिकडे देव मंदिर आहे विठ्ठलाचं, ते बघा. आणि इकडे हा रस्ता आग्रात जातो, म्हणजे ते शेट्याच्या बागे. बघा किती छान वाटते ना, हिरवं हिरवंगार सगळ्या ठिकाणी हिरवं हिरवं. ती विहीर आहे तिथे. हे रोकड्यांचं घर आहे. हा रस्ता वरती गेलाय सड्यावरती जाण्यासाठी. ही बघा ही विहीर आहे. बघा सगळं आजूबाजूला पण हिरवं हिरवं झालं आहे. मस्त वाटतं ना पावसामध्ये. हा रस्ता कातळीवर जाण्यासाठी शॉर्टकट आहे, मळ्यातून जातो कातळीवर. चला तर आपण खाली जाऊया आता बंदरावर, बघूया कसं काय चाललंय तिकडे.
हे घर बंद आहे, मुंबईला आहेत राहतात, पण गणपतीला येतात गावाला. बघा आजूबाजूला घर आहेत, मधून रस्ता आहे. हा रस्ता चिरेबंदी अर्ध्यापर्यंतच आहे, त्याच्यानंतर साधा रस्ता आहे. आता कोण सध्या गावाला दिसत नाही, सगळे शेतात गेले असतील आणि काही जण मुंबईला राहतात. गणपतीला येते तेव्हा बघूच आपण.
कसा इंग्लिश आलं का बघ वरती घर आमचं.
हे दिलीप काका आहेत.
मध्ये हलत नाही ना वाऱ्याने आहे.
हा बघा इथपर्यंत चिरेबंदी रस्ता होता, याच्या पुढे असं साधाच रस्ता आहे. या टायमाला सगळी माणसं बिझी असतात, शेतामध्ये असतात, सगळी कामं करायला गेली असतील, लावणी लावायची, नाचणं लावायला. आता जुनी घरं काही दिसत नाही, सगळी नवीन नवीन बांधली आहेत, सगळ्यांची नवीन घरं आहेत.
छान वाटतंय ना. त्या साईडचं पहिल्या साईडचं पण डोंगर दिसतोय. माडाच्या भोवती सगळा कुंपण केलंय साडीचं. हे बघा, हे लास्ट घर आहे मयेकरांचं. आता आपण बंदरावर जाऊया. तर मंडळी, हे महापुरुषाचं स्थान आहे. हे बघा, इथे एकमेची पूजा होते. हे महापुरुष देव आहेत.
माझं पण काढ नाही.
हा जितू आहे, माझ्या भावाचा फ्रेंड.
हे बघ.
हे बघा मांजर कशी धावते.
नऊशे नऊ.
हे बघा महापुरुषाचं ठिकाण.
जरा जाऊन येते देवळात तर काय येऊन उठ्या उठ्या जाऊया.
ही बाणघाटी. आता बाणघाटीने आपण खाली जाऊया. हे बघा, हे इथे हनुमानचं मंदिर आहे.
खोल.
हे बघा मंदिर मारुतीरायाचं. जय बजरंगबली.
बोल का आणि दाखव दगडाची मूर्ती ती.
हे मंदिर पण खूप जुनं आहे.
जवळ नाही झूम करलं.
जितू पण सोबत आहे. चला तर बंदरात जाऊया. हे बघा सगळे ड्रम आहेत, इथे शिनाने पकडतात. तो प्रकल्प असेल पुढे, बघूयात आपण. हा रस्ता पण खराब झाला, पहिला बांधलेला छान वाटायचा, सगळा पावसाने सगळा खराब झालाय. हा मळा आहे, पण मळा तो बुडाला, आता त्याच्यावर खारं पाणी आलं त्यामुळे मळा मळा तो बुडाला आहे. शिनाने म्हणजे एक शिंपल्यांचा प्रकारच आहे तो पण.
कालवा कालवा.
हे बघा कालवाची खडपे, पण हे बोचलेले आहेत, कोणतरी बोचून इथे फेकले आहेत. फायनली आलो आता आपण बंदरावर. पाणी भरलेलं आहे. या होडीतून मासे पकडायला जातात आणि भरलं आहे. हे बघा, हे बघा ते शिनानेचा प्रकार. मला फारशी काही माहिती नाही आहे, पण हा शिनाण्याचा प्रकार प्रकल्प आहे. वातावरण बघा कसं मस्त वाटतंय, एकदम पाऊस पडेल आता. पाणी तर पूर्ण भरलंय. हा शिनाण्याचा प्रकार आमच्या गावातले जणच करतात, जे मासेमारीवाले आहेत ते. हा आंबेरी ब्रिज आहे, सिंधुदुर्गमध्ये जाणारा रस्ता, शॉर्टकटवाला. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.